तुम्हाला पाढे सोपे वाटतात का अवघड वाटतात सांगा रे? अवघड वाटतात, बरोबर आहे. पण वीस पासून तीस पर्यंतचे पाढे एका झटक्यात कसं करायचं आता इकडं लक्ष द्या. पहिला बघा, तुम्हाला दोनचा पाढा येतो का? बे एक बे, बे दोन, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे अठी सोळा, बे नवे अठरा, बे दहा वीस. हे समोर एक शून्य द्या. वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीस वजा शंभर, वीस सहा एकशे वीस, वीस सात एकशे चाळीस, वीस सात एकशे साठ, वीस नवे एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे. वीसचा पडा तयार झाला का? सोपा आहे का अवघड आहे वीसचा पडा? आता पुढे बघा, वीस मध्ये एक मिसळलं एकवीस, बरोबर? तिथे एक एक आधी करायचं ह्याच्या ह्या ओळीमध्ये. बावीस मध्ये एक तेवीस, तेवीस मध्ये एक चोवीस, चोवीस मध्ये एक पंचवीस, पंचवीस मध्ये एक सव्वीस, सव्वीस मध्ये एक सत्तावीस, सत्तावीस मध्ये एक अठ्ठावीस, अठ्ठावीस मध्ये एक एकोणतीस आणि एकोणतीस मध्ये एक तीस. वरची ओळ झाली. आता हे चाळीस आहे, दोन मिसळायचं प्रत्येकामध्ये. चाळीस आणि दोन बेचाळीस आणि दोन चव्वेचाळीस आणि दोन सेहेचाळीस आणि दोन अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास आणि दोन बावन्न दोन चोपन्न दोन छप्पन दोन अठ्ठावन्न दोन. झालं का? दुसरी ओळ, तिसरी ओळ, तीन मिसळायचं. तीन अधिक करायचं. सात तीन त्रेसष्ट तीन सहासष्ट तीन एकोणसत्तर तीन बहात्तर तीन पंच्याहत्तर तीन अठ्याहत्तर तीन एक्याऐंशी तीन चौऱ्याऐंशी तीन सत्याऐंशी तीन. एक ओळ, चौथी ओळ, चार मिसळायचं आधी चार, ऐंशी चार चौऱ्याऐंशी चार सत्याऐंशी चार ब्याण्णव चार शहाण्णव चार शंभर चार एकशे चार आणि चार एकशे चार आणि दोन चार एकशे बारा चार एकशे सोळा चार एकशे वीस. चौथी का? आता पाचशे ओळीला पाच ओळ. शंभर आणि पाच, एकशे पाच आणि पाच, एकशे दहा, एकशे दहा आणि पाच, एकशे पंधरा आणि पाच, एकशे वीस आणि पाच, एकशे पंचवीस आणि पाच, एकशे तीस आणि पाच, एकशे पस्तीस आणि पाच, एकशे चाळीस आणि पाच, एकशे पंचेचाळीस पाच. आता पाचशे ओळ का? सहाव्या ओळीला सहा न एकशे वीस आणि सहा, एकशे सव्वीस आणि सहा, बत्तीस, बरोबर, एकशे बत्तीस आणि सहा, बत्तीस, एकशे अडतीस आणि सहा, चव्वेचाळीस, एकशे चव्वेचाळीस सहा, पन्नास, एकशे पन्नास आणि सहा, एकशे छप्पन आणि सहा, पासष्ट, एकशे पासष्ट आणि सहा, अडुसष्ट, एकशे अडुसष्ट आणि सहा, चौऱ्याहत्तर, बरोबर का? एकशे चौऱ्याहत्तर आणि सहा, एकशे ऐंशी. चालू झाली का? सातव्या ओळीला सात मध्ये जायचं. सात प्लस एकशे चाळीस आणि सहा, एकशे सत्तेचाळीस आणि सहा, एकशे चोपन्न आणि सहा, काय अवघड आहे. वीस ते तीस पर्यंत पाढे सोपे वाटले का अवघड वाटले मला सांगा बघू तुम्ही आता.